नमस्कार, आज आपण अळुवडी बनवणार आहोत. इथे बघा, मी अळूची पानं घेतलेली आहेत, एकदम ताजी अशी पानं घेतलेत आणि ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. आता त्याचे मोठे मोठे शिरा आहेत, त्या शिरा असं चेपून घ्यायचं आहे. ते लाटणं घेतलेलं आहे आणि लाटण्यानं असं चेपून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लाटण्यानं चेपून घ्यायचं नसेल तर तुम्ही हे मोठे मोठे शिरा आहेत त्या शिरा तुम्ही सुरीनं काढू शकता. सुरीनं असं मोठे मोठे शिरा असं काढून घ्यायचं आहे. इथे मी सगळे पानं असं लाटून घेते. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 3 ते 4 मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या. ह्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. 5-6 पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आलं आणि कोथिंबीर घेतले. हे असं पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. इथे पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. ते एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालू. इथे बघा, 1 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं पूड अर्धा चमचा, धने पूड अर्धा चमचा, हळद घातलेला आहे पाव चमचा, हिंग घातले पाव चमचा. इथे बघा गूळ घातलेला आहे अर्धा चमचा आणि हे ओवा असा हातावर चुरून घालायचा आहे. हे चिंचेचं कोळ घातलेलं आहे 1 ते 1.5 चमचा आणि हे वाटून घेतलेलं आलं मिरचीचा ठेचा घालायचा आहे. इथे मी लाल तिखट वापरणार नाही आहे, हे मिरचीचा ठेचाच वापरणार आहे. हे आता सगळं मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि ते ह्या पिठामध्ये घातलेलं आहे. हे बघा, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला पीठ लावता येईल असं पातळ करून घ्यायचं आहे. इथे बघा, मी एक पान घेतलेलं आहे, त्याला असं सगळीकडे हे सारण लावून घ्यायचं आहे. एकदम पातळ पण नाही करायचं आहे पीठ, लावता येईल असं करून घ्यायचं आहे. हे सगळ्या पानाला असं लावून घ्यायचं. मी ह्या आधीसुद्धा आळूच्या वड्या असे अपलोड केलेला आहे, पण हे वेगळ्या पद्धतीचे असे अळूवडी बनवते. आता हे फोल्ड करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी आणि त्याच्यावरती पान दुसरं ठेवायचं. हे पूर्ण सगळं लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती एक पान ठेवायचं आहे.
हे असं एकावर एक असं लावत जायचं. हे सुद्धा मी असं फोल्ड करून घेतलेलं आहे. असं मी एकावर एक असं 5 पानं ठेवलेले आहेत, अळूची पानं, आणि असं पीठ लावून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही बाजूनी पीठ लावून घेतलंय. आता इथे एका चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती हे लावलेलं पीठ लावलेलं अळूची पानं ठेवायचं आहे. आणि इथे एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, ते उकळलेलं आहे. त्याच्यावरती चाळण ठेवू आणि त्याच्यावरती हे झाकून ठेवायचं आहे. हे 10 ते 15 मिनटं असं उकडून घेतलेलं आहे. इथे बघा उकडले का बघू. हे आता सुरीला चिकटत नाही आहे, म्हणजे आता छान उकडलेलं आहे. मी गॅस बंद करते. आता एक 5 ते 10 मिनटं असं गार करून घ्यायचं आहे. हे असं अर्धा तास असं गार करायला ठेवलं होतं. हे दोन्ही बाजूनी पूर्ण गार झालेलं आहे आणि गार झाल्यानंतर वड्या छान पडतात. तर आता कट करून घेऊ. इथे बघा सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पटकन कट होतात. हे दोन्ही बाजूने अशी चौकोनी चौकोनी अशी वड्या कट करून घ्यायचं आहे. इथे बघा एकदम पातळ पण नाही आहे आणि एकदम असं जाड पण नाही आहे, तसं वड्या कट झालेल्या आहेत. आता इथं तेल तापलेलं आहे. हे दोन्ही बाजूने अशी वड्या छान असं तळून घ्यायचं आहे. इथे बघा दोन्ही बाजूने अशी छान खरपूस तळलेल्या आहेत. हे आता काढून घेऊ. ह्या वड्या तुम्ही पण करून बघा. जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा एकदम असं लेअर सुटलेले आहेत. हे असं लेअर सुटल्यामुळे खायला एकदम असं खुसखुशीत कुरकुरीत लागतात.